वैष्णवीच्या आत्महत्येनंतर महिला आयोगाच्या कारभारावर विरोधकांकडून आक्षेप घेण्यात आलाय. महिला आयोगाच्या अध्यक्षांवर होणाऱ्या टीकेनंतर चाकणकरांचे कार्यकर्ते सामान्य महिलांना धमकी देत आहेत असा आरोप रोहिणी खडसेंनी केलाय. महिला आयोगासंदर्भात पोस्ट केल्यामुळे रुपाली चाकणकर यांची कार्यकर्ती एका महिलेला धमकी देते असा आरोप करत रोहिणी खडसेंनी एक ऑडिओ क्लिपही शेअर केली आहे.
हॅलो बाई, सोनाली गाडे बोलते मी.
कोण? हा हा काय?
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक
काय?
महिला आयोगावर.
हा मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कितपत योग्य आहे?
हा. मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडं कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या घाणेरड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
तुम्ही पण हा तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना.
Zee चोवीस तास.